नमस्कार. दोन रुपयांची राखी चक्क पन्नास रुपयांना कशी विकली बघाच. कमाईचं सिक्रेट पाहून तुम्हीही थक्क होऊन जाल. खास महिलांनो, हा व्हिडिओ एकदा बघाच. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. रक्षाबंधनानिमित्त बाजारपेठांमध्ये सध्या महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. नवनवीन रंगांच्या डिझाईन्सच्या राख्यांनी अनेक दुकानं सध्या सजलीत आणि याच राख्यांच्या खरेदीसाठी महिलांची लगबग दिसून येत आहे. त्यामध्ये पारंपरिक राख्यांपासून वेगवेगळ्या ट्रेंड्सच्या अनेक राख्या बाजारपेठेत आल्यात, ज्या अगदी दोन रुपयांपासून ते दोनशे रुपयांपर्यंत विकल्या जात आहेत. दरम्यान एका राखी विक्रेत्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे, ज्यामध्ये या राखी विक्रेत्याने दोन रुपयांच्या राखीमधून जवळपास चाळीस ते शंभर रुपयांपर्यंतचा नफा कसा कमवला जातो आहे त्याचं टॉप सिक्रेट सांगितलं आहे, जे ऐकून तुम्हीही डोकंच धराल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की राखी विक्रेतीचा संपूर्ण खेळ हा फक्त त्याच्या पॅकिंगवरती दडलेला आहे. फक्त पॅकिंग चांगले करून तुम्ही दोन रुपयांची राखी वीस ते पन्नास रुपयांना आरामात विकू शकता, हेच त्यानं सांगितलं आहे. त्यासाठी विक्रेत्यानं सर्वप्रथम दोन रुपयांची राखी एका पॅकिंग शीटमध्ये पॅक केली. मग त्या राखीची किंमत दहा रुपये झाली. त्यानंतर तीच राखी आणखी चांगल्या रीतीने पॅक केली, म्हणजेच चांगल्या बॉक्समध्ये पॅक केली, तेव्हा त्याच राखीची किंमत चक्क पन्नास रुपये झाली. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी मात्र हा निव्वळ ग्राहकांच्या फसवणुकीचा प्रकार असल्याचं कमेंट्सद्वारे म्हटलं आहे.